आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली लोकसभा निवडणुकीसाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी सहपत्नीक मिरजेत मतदानाचा हक्क बजावला. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावे असे आवाहन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळेला केले.
सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी सहकुटुंब या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला आहे. आपल्याला बोलण्यासाठी पालकमंत्री आहेत. काय सांगाल या ठिकाणी मतदानाची टक्केवारी या ठिकाणी वाढावी म्हणून काय लोकांना आवाहन कराल?
एक निश्चित आहे की आज देशामध्ये तिसऱ्या टप्प्याचं मतदान होतं आहे आणि तिसऱ्या टप्प्याचं मतदान होताना सांगली जिल्ह्यामध्येही आज मतदान होते आहे. सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सर्व जनतेला, माझ्या सर्व माता बहिणी, बंधू, ज्येष्ठ नागरिक असतील, सगळ्यांना आव्हान करेन, जर लोकशाही आपणाला प्रबळ आणि ताकदवान करायचं असेल, प्रशासन चांगलं मिळवून द्यायचं असेल, तर आपणाला मतदान करणं, आपला हक्क बजावणं ही काळाची गरज आहे आणि तो आपण हक्क बजवालाच. आज मी बघापासून बघतोय मतदानाच्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. मतदान चांगल्या पद्धतीनं होईल असा मला अंदाज आहे. आणि हे मतदान करणं, जसं रक्तदान करतो आपण, अन्नदान करतो, तसं हे मतदान आहे आणि मतदानाच्या भूमिकेमध्ये आपण मतदान करून एक चांगलं प्रशासन देशाला द्यावं ही सगळ्यांना माझी विनंती आहे.
या ठिकाणी हे होते पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मतदारांना आवाहन केलं आहे की जास्तीत जास्त मतदान करून या ठिकाणी लोकशाही बळकट करावी. कॅमेरामॅन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.